उपस्थित सन्माननीय अतिथीगण, पूजनीय गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम गणराज्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या गणराज्य दिनी असं म्हणावंसं वाटतं, असा भारत देश हवाय जिथे सर्वांची जातही भारतीय असेल, धर्म, देश, प्रेम, ऊच नीच, भेदभाव, सीमा पार असेल, नातं असेल, भारतीयत्वात खूप सुख, शांती, समाधानी मिळेल, शत्रूचा थरकाप उडवेल, एवढे विचारांना धार असेल. विचारांचा उल्लेख इथे केला आहे. मित्रांनो, आपले विचार एवढे प्रकल्प हवे की ज्यातून सद्गुणांचा सुगंध चहूकडे पसरायला हवा. अहो, एकशे पन्नास वर्षे राज्य केलेल्या इंग्रजांना भारतातून काढण्यासाठी किती अथक प्रयत्न केले. भारताची राज्यघटना अखोल अध्ययनातून तयार करण्यात आली का? तर यासाठी भारताचे प्रशासन योग्य रीतीने चालावे. मग तरी असे आपण का वागतो ज्यामुळे कायद्याचा भंग होईल? प्रश्न करा स्वतःला, मी का असा, अहो मी जसा, देश माझा तसा. समाजकंटकाची भूमिका कशी असते माहित आहे का? काम काढायचं असलं तर हम तुम्हारे सनम, आणि काम निघाला की हम आपके है कौन. एखादी योजना पूर्ण करायची असली तर साथी हात बटाना, आणि स्वार्थ साधायचा असला तर मरे मी एकटाच बरा रे बाबा. कशी ही नाती, काय होईल बरं देशाचं? सोबतच आधुनिकतेविषयी बोलायचं झालं तर आता तर सर्व काही नॅनो स्टाईल होत चाललंय. कुटुंब नॅनो स्टाईल, कार नॅनो स्टाईल, कपडे नॅनो स्टाईल, विचारही नॅनो स्टाईल होत चाललाय. अहो, मी तर म्हणते आधुनिकता जपावं, पण विचारांना नॅनो पैलवानसारखं असू द्या. लोकहितवादींनी सांगितलेले वाक्य आजही बदलता येत नाही. ते म्हणतात ना, शंभर इंग्रजामध्ये पन्नास लबाड मिळतील, पण शंभर भारतीयामध्ये पाचच प्रामाणिक मिळतील. ही वस्तुस्थिती आहे, याला नकारता येत नाही. संत तुकाराम महाराज सांगतात, द्या क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. त्यांनी हेही सांगितलं, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हा मंत्र तुकारामांनी केव्हाच दिला, पण आपल्याला तर फिल्मी डायलॉग लय होतो बघा, thank you नहीं बोलने का, इसके बदले तीन लोग की मदद करने का. पण काय असं प्रत्यक्षात घडतं? विचारा स्वतःला. माननीय प्रधानमंत्री यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा ते दोन ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पर्यंत स्वच्छ भारत अभियान राबवला होता. फक्त पाच वर्षामध्ये संपूर्ण भारत चकाचक करायचं आहे. पण मला सांगायचं, भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचं मन स्वच्छ, निर्मल, पवित्र झालं ना तर माझा संपूर्ण भारत आपोआपच स्वच्छ होऊन जाईल. माननीय प्रधानमंत्री साहेब, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, भारतीय मन स्वच्छ अभियान राबवा. प्रत्येक नागरिकांचे मन पवित्र झालं ना, माझा संपूर्ण देश आपोआपच स्वच्छ, माझ्या संपूर्ण देशाला प्रेमाचा, शांतीचा संदेश सहज देऊ शकतो, ज्यामुळे माणसाचे हृदय कापेल अशा कोणत्याही असामाजिक घटना घडणार नाही. तेव्हा गरज आहे परिवर्तनशील बनण्याची. मी इथेच माझ्या शब्दाला विराम देते आणि शेवटचं एवढं सांगते, रवि की रवानी बदलेगी, सतलज का फसाना बदलेगा. रवि की रवानी बदलेगी, सतलज का फसाना बदलेगा. बाजार ना होगा, बाजार ना होगा, तंग हो चुका सारा माहौल बदलेगा. कुछ हम बदले, कुछ तुम बदलो, तब ये जमाना बदलेगा, तब ये जमाना बदलेगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.